मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Bhagavad Gita आणि आपला व्यवसाय याची सांगड घालणं मला खूप आवडतं मित्रांनो, कारण भगवद्गीतेमध्ये आपल्या व्यवसायामध्ये प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे. आजच्या डेटला जर समजा एखाद्या व्यावसायिकांनी भगवद्गीता वाचायची म्हणालं तर आपल्याला बघावं लागेल की आपल्या व्यवसायाचा कुठला प्रॉब्लेम त्यातून सॉल्व्ह होतो आणि भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकामध्ये ताकद आहे. भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायामध्ये 22वा श्लोक आहे, हा माझा विशेष आवडता आहे आणि याच्यामध्ये आपण योगक्षेम वहाम्यहम जे आहे ना ते LICमुळे खूप वेळा ऐकलेलं आहे, पण त्याचा अर्थ आपल्याला नीट कळाला की नाही मला माहीत नाही. तिथे भगवंत काय म्हणतात की तू मला माझ्या अनन्य एक सामान्य भक्तासारखं माझ्या तू पूजा नको करू, माझ्यावर तू अनन्य प्रेम करणारा असशील आणि मला पाहिजे ते जर तू अर्पण करत असशील तर तुझं योगक्षेम वहाम्यहम म्हणजे त्याची काळजी मी घेईन. मित्रांनो, किती सिंपल फिलॉसॉफी आहे ही की भगवंत म्हणजे बिझनेसचा हा आपला जर भगवान विष्णूचा अवतार म्हणालो, विष्णूचे वेगवेगळे अवतार आहेत असं गृहीत धरा, तुमचा बिझनेस हा तुमचा विष्णूचा अवतार आहे. आपल्याला भगवंत काय सांगतात की मला जे पाहिजे ते तू मला अर्पण कर. म्हणजे भगवंत काय म्हणाले, मला तू पहिले शरण ये. बिझनेसला आपण शरण गेलं पाहिजे. शरण जाणं म्हणजे काय, तर ह्या बिझनेसमधून मला माझे पूर्ण स्वप्न पूर्ण करता येतात ही श्रद्धा बिझनेसवर ठेवावं लागेल. कित्येक जणांचा स्वतःच्याच बिझनेसवर श्रद्धा नसते, तर पहिले काय करावं लागेल, अनन्य व्हावं लागेल. अनन्य प्रकारे आपल्या बिझनेसवर आपल्याला श्रद्धा दाखवावी लागेल. जे पाहिजे ते अर्पण करणे म्हणजे काय, तर तुम्ही त्यांना वेळ अर्पण करावा लागेल, तुमचा इगो अर्पण करावा लागेल, तुमचा लेझिनेस अर्पण करून टाकावा लागेल, तुमचा कम्फर्ट झोन अर्पण करावा लागेल. तुम्हाला अनन्य व्हावं लागेल, जे पाहिजे ते तिथे द्यावं लागेल. अर्पण करणे म्हणजे काय, सरेंडर करून टाकणं. तुम्हाला कदाचित कम्फर्टमधून बाहेर पडावं लागेल, तुमच्या अनकम्फर्टेबल व्हावं लागेल, मन स्वभावाला मुरड घालावी लागेल. एखादा कस्टमर आवडत नाही तरी पण त्या कस्टमरशी डील करावं लागेल. जसं अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतात, तुला युद्ध करावं असं वाटतं किंवा नाही वाटत हा तुझा प्रश्न नाहीच आहे, पण युद्ध करणे हा तुझा धर्म आहे, तुला करावं लागेल. तुम्हाला सेल्स आवडत नाही, पण आज जर तुम्हाला एखादा कस्टमर क्लोज करायचा असेल तर जावं लागेल. तुम्हाला अकाउंटिंग आवडत नाही, पण तुमचं अकाउंटिंगमध्ये जर गरज असेल तर करावं लागेल. तर बिझनेसला जे आवश्यक आहे ते तुम्हाला अर्पण करावं लागेल. थोडक्यात तुम्हाला स्वतःला बाजूला काढावं लागेल आणि बिझनेसला जे पाहिजे त्याला अनन्य प्रकारे जाऊन शरण जावं लागेल. जे पाहिजे ते बिझनेसला तुम्ही अर्पण करा. जसं भगवंत अर्जुनाला सांगतात की मला जे अनन्य प्रकार, माझे जे अनन्य भक्त आहेत आणि जे मला पूर्णपणे शरण आलेले आहेत, जे मला पाहिजे ते अर्पण करतात, त्यांचं योगक्षेम मी त्याची काळजी घेतो. मग अशा प्रकारे जर तुम्ही बिझनेस करत असाल तर बिझनेस तुम्हाला जे पाहिजे, योगक्षेम तुम्हाला जे पाहिजे ते देण्याची जबाबदारी घेईल.
पण तू मला पाहिजे ते जर देणार नसशील, मला पाहिजे ते जर अर्पण करणार नसशील, तर तुझं योगक्षेमही माझी जिम्मेदारी नाही, हे पण भगवंत सांगून टाकतात. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, की आपल्या बिझनेसला जर गरज असेल तुम्ही तिथे जास्त वेळ काम करण्याची, तर तुम्हाला करावं लागेल. तुम्ही अनकम्फर्टेबल होऊन काही ॲक्टिव्हिटीज करण्याची जर गरज असेल तर करावं लागेल. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे एम्प्लॉईज परत परत ट्रेन करण्याची गरज आहे तर करावे लागतील. हजारो इंटरव्ह्यूज घ्यायची गरज असेल तर घ्यावे लागतील. जे जे काय करायचं असेल, जे जे काय अर्पण करायचं बिझनेसला, ते करावं लागेल. जसं एखाद्या पेट्रोलच्या गाडीमध्ये you cannot say that की मला आज मूड आहे म्हणून मी डिझेल टाकेन, that engine will simply not work. तसं प्रत्येक गोष्टीला जे पाहिजे ते अर्पण करावं लागेल, तरच ती गोष्ट तुम्हाला ते देईल जे तुम्ही योग आणि क्षेम म्हणता ते मिळेल. मित्रांनो, सिम्पल फिलॉसॉफी आहे, फार सिम्पल आहे. बिझनेसमध्ये काय लागतं तर बिझनेसमध्ये सिस्टम्स लागतात, बिझनेसमध्ये तुम्हाला माणसांना मोठं करावं लागतं, बिझनेसमध्ये तुम्हाला डेलिगेशन ऑफ वर्क लागतं, डेलिगेशन ऑफ अथॉरिटी लागतं, अथॉरिटी दुसऱ्याला द्यावं लागते, डेलिगेशन ऑफ कामं वाटून देता आली पाहिजेत, लोकांना मोठं करता आलं पाहिजे, पैसा देता आला पाहिजे लोकांना. तर बिझनेस तुम्हाला जे पाहिजे ते देईल. अन्यथा तुम्ही सगळे कंट्रोल तुमच्याचकडे ठेवणार, तुमच्याशिवाय व्यवसाय चालूच नाही देणार आणि म्हणणार की माझा बिझनेस माझ्या चालला पाहिजे, असं होणार नाही. मग बिझनेस तुमचं योगक्षेम देऊ शकणार नाही. त्यामुळे बिझनेसला काय काय अर्पण करावं लागेल याचा विचार करा, अनन्य व्हावं लागेल याचा विचार करा. मग बिझनेस म्हणेल तुम्हाला I will give you योगक्षेम वहाम्यहम. मित्रांनो, हे कनेक्शन मला आवडलं म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना फॉरवर्ड करायला विसरू नका. मित्रांनो, आमचा हा जो चॅनल आहे हा आमचा 1 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवायचा आहे आणि असंख्य उद्योजक, ज्यांना आपण लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी म्हणू, त्या प्रत्येकाला याचा बेनिफिट झाला पाहिजे, हे आमचं टार्गेट आहे. नमस्कार.